ਤੁਹਾਡਾ ਮਹੱਤਵ ਹੈ ਸੋਪੀਸ਼ ਸਰਕੇਤਾਰਾ ਆਪਣਾ ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਸਰਕਾਰ ਨੇ ਲਿਆ ਰਹੇ ਅੱਜ ਤਵਾਰ 26 ਸਰਕੇਤਾਰ ਸਰਕਾਰ ਨੇ ਲਿਆ ਰੱਖਿਆ ਉਹਲਾ ਦੇਵਕ੍ਰਿਣ ਕੀ ਨੇ ਮੈਂ ਤੋਂ ਵੇਰ ਰੱਖੋ ਲਾਓ ਜਿਹੜੇ ਕਿਲੇ ਗਏ ਉਹ ਸੁਨੇਕਾ ਤਾਈ ਕਰੇ ਗਏ ਜਾਂ ਕਿ ਸੁਨੇਕਾ ਤਾਈ ਹੈ ਕਿ ਕਿ ਹੈ समाज घेऊ शकणार नाही क्षमा करावी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या चौदा कोरोना जनतेने माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्या केंद्रीय नेतृत्वावर विश्वास ठेवला मोदींच्या नेतृत्वामध्ये आज बघा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक विजय आपल्याला मिळाला आणि आता आपले महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या संपूर्ण कार्यकर्त्यांमुळे आणि मागच्या दोन हजार चौदा ते एकोणीस हे पाच वर्षांनी आताचे ते अडीच वर्ष या सरकारने जे काम केलं त्यामुळं आपल्याला एक मोठा ऐतिहासिक ते मिळाला ख तर मान्य प्रधानमंत्री मोदीजी माननीय अमित शहाजी माननीय नड्डाजी मान्य राजनाथ सिंगजी मान्य नितीन गडकरीजी आपले योगीजी आपले शिवराजसिंग जी आणि संपूर्ण देशाचे आमचे सर्व पक्षाचे नेते आपल्या भायुतीचे एकनाथ शिंदे अजित पवार आणि सर्व नेत्यांनी ज्या पद्धतीने निवडणूक लढवली आहे आणि कामठी विधानसभेत एक प्रचंड मोठा विजय आपल्या कार्यकर्त्याच्या मेहनतीमुळे मिळाला आहे आणि तुम्ही जे कार्य केलं आहे एक ऐतिहासिक रूप मिळाला हा केवळ आणि केवळ कामपी विधानसभेतल्या कार्यकर्त्याचा विजय आहे हा विजय या कार्तिक विधानसभेचा जनतेचा आहे आणि हा विजय खूप मोठा विजय आहे आणि महाराष्ट्राचा विजय तर यापूर्वीचे सारे रेकॉर्ड तोडून भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी एकशे तेहतीस सीट घेऊन एकशे तेहतीस पक्षाच्या घेऊन आता निकाल घ्यायचीच आहे पुन्हा सव्वा वर आपण पुढे गेलो आहे निकाल आहे त्याचा पुन्हा आकडा येईल मला अभिनंदन करायचं आशिष देशमुखाचं पुन्हा भारतीय जनता पार्टीकडे वापस आला आहे आपल्या थोड्या मताने बघा दोनशे पन्नास मताने फक्त नाना पोटल्या निवडून आले काँग्रेसचा काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष एकशे त्रेपन्न मतानी आणि बाकी काँग्रेसवाल्याचा पुढे सुप्पासाद झाला आहे त्यामुळं आपल्याला एक कृती आपण जाहीर सभा घेऊ जंगी सभा घेऊ मी प्रत्येक गावात येणार आहे ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली आहे ज्या जनतेने आपल्याला मत दिलंय त्या सर्वांना मी भेटणार आहे सर्वांनी चार पाच दिवस पूर्ण चार पाच दिवस काढून पूर्ण पाच दिवस आठ आठवडा काढून काटी विधानसभेच्या प्रत्येक जनतेला भेटणार आहे आणि कार्यकर्त्याला भेटणार आहे मी एवढंच सांगेल आणि मला आणि देवेंद्रजींना आता पंधरा मिनिटात पुन्हा मुंबईकडे निघायचं आहे मी तुम्हाला वेळ देऊ शकणार नाही ना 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 ना, तुमची मी क्षमा मागतो माफी मागतो मागच्या पाच तासापासून तुम्ही अटके बसल्या आणि पाच तासापासून माझी वाट बघताच आहे खर तर आम्ही या ठिकाणी एक प्रेम कमोळ आहे आणि तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टी आणि माझ्या नशिबात आहे म्हणूनच मी या ठिकाणी या पदावर पोहोचू शकलो तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते त्यांनी माझ्यावर मागच्या पस्तीस वर्षापासून प्रेम केला आहे पस्तीस वर्षापासून एकोणीसशे पंच्याण्णव पासून <प्रेणा> आणि त्यामुळं मी तुमचे उपकार कधी विसरणार नाही कार्यकर्त्याची उपकार विसरणार नाही ज्या ज्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत केली आहे मला माहिती आहे तुम्ही अक्षरशः मेहनत केली आहे मी अत्यथे आपल्या विधानसभेत नसताना तुम्ही ज्या पद्धतीने निवडणूक लढवली आहे मी तर निवडणूकच लढवली नाही तुम्हीच निवडणूक लढवली आहे त्यामुळं शिल्प आहे तुम्ही जे जे आश्वासन दिले जनतेला ते आश्वासन मी आणि आपलं सरकार पूर्ण करेल सरकार सरकार आपलं शपथविधी बाकी आहे त्यामुळे आपला शपथविधी सरकारचा झाल्याबरोबर आपण चांगली विधानसभेत नागपूर जिल्ह्यातले विदर्भातले बघा विदर्भाचा इतका मोठा रेकॉर्ड ब्रेक झाला आहे पंचेचाळीस वर्ष जरी आपण

आज आपला विदर्भातल्या पन्नास सीट झाल्या असत्या थोड्या थोड्या मताने काही सीट पडल्या ठीक आहे तुमच्या तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आज हि जो विजय मिळवला आहे महाराष्ट्रामध्ये मोठा विजय आहे मी पुन्हा एकदा माननीय मोदीजींचं माननीय अमित भाईचं माननीय नड्डाजींचं माननीय आपले राजनाथ सिंगजी नितीन गडकरीजी केंद्रीय गें नेतृत्व आमचे पक्षदाता असतील विनोद तावडे असतील आमची कोर कमिटी आणि सर्वात मोठा जो विजय मिळवणारे आपल्या आधुनिक भारताचे अभिमन ज्याला म्हणतात ते देवेंद्रजी लाडक्या बंदीचा देवा भाऊ लाडक्या बंदीचा यांनी आधुनिक अभिमन्य म्हणून सर्व चक्रवर्त तोडून टाकले आणि एक मोठा विजय या ठिकाणी मिळवला तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं मी अभिनंदन करतो कारण आपण सर्व या ठिकाणी आहात मी पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून विनंती करतो आता मला इथलं सरळ एअरपोर्टला जायचं आहे सर्वात मोठं अभिनंदन आपल्या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र जेव्हापासून स्थापन झाला तेव्हापासून कधी नागपूर जिल्ह्याला अभिमान आपल्या कामपीच्या या सुपुत्राबद्दल आपल्याला नक्कीच आहे म्हणून टाळ्या वाजून आपण त्यांच्या कबूल केलं होत्या काँग्रेसच्या जागा त्या निमित्ताने आल्या सर्वात मोठ अभिनंदन आजपर्यंतच्या इतिहासामध्ये इतिहास गेलाय ते सन्मान्य प्रदेश अध्यक्ष पावत होत आहे मी देखील माझ्या वतीने